हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? अकोल्याच्या कॉलेजला ज्या ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेले आहे अशा विद्यार्थ्यांना पुढे काय करायचे आहे, पुढच्या डेट्स काय आहेत, आपण ते पाहणार आहोत. यानंतर तुम्हाला ॲडमिशनसाठी कोणते डॉक्युमेंट्स लागतील आपण ते पाहणार आहोत. त्यानंतर जर विद्यार्थ्यांनी BMS, BDS किंवा BHMSला ॲडमिशन घेतला असेल आणि त्यांचे डॉक्युमेंट्स कॉलेजला असतील तर त्या विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे या कॉलेजला ॲडमिशन घेण्यासाठी ते देखील मी तुम्हाला सांगेल. यानंतर 2025साठी एक्सपेक्टेड कट ऑफ अकोल्याचा 70% आणि 30% रिजन कोटा आणि स्टेट कोट्यासाठी किती राहील आपण ते पाहणार आहोत. यानंतर मी थोडक्यात तुम्हाला शेवटी सांगेल BMS साठी 2 नवीन कॉलेज आलेले आहेत, ते 2024च्या काउन्सिलिंगच्या स्कोरवरती होतील का ॲडमिशन, आता त्यांची लास्ट डेट काय आहे आणि त्यांची प्रोसेस काय आहे, हे सर्व मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहे. आलं लक्षात? सो आपण व्हिडिओला सुरुवात करू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? BVSc new Akola कॉलेजचे रजिस्ट्रेशन सर्वांनी केलेले आहे, ज्या विद्यार्थ्यांना माहित होतं. त्यानंतर पुढची प्रोसेस काय आहे, ते सांगेल तुम्हाला मी. यानंतर कोणते कोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला रिक्वायर्ड आहेत ते सांगेल. त्यानंतर if any college join then process, ज्या विद्यार्थ्यांनी कॉलेज जॉईन केलेलं आहे त्या विद्यार्थ्यांना प्रोसेस काय करायची आहे ते देखील मी तुम्हाला सांगेल. आणि एक्सपेक्टेड कट ऑफ अकोल्याचा 70% आणि 30% किती राहील आपण ते स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, लक्षात? सो गाईज, आता पहिला टॉपिक काय आहे? 21 मार्च पर्यंत सर्व विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेले आहे कॉलेजसाठी, हे सर्वांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. ठीक आहे, यानंतर पुढचं पहा, display list of the student. आता ज्या विद्यार्थ्यांचे डॉक्युमेंट्स चुकीचे अपलोड झालेले आहेत किंवा रॉंग अपलोड झालेले आहेत त्यांची लिस्ट कधी लागणार आहे? त्या विद्यार्थ्यांची लिस्ट लागणार आहे 25 मार्च 2025. 25 मार्च 2025 ला या विद्यार्थ्याची लिस्ट लागणार आहे. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी चुकीचे डॉक्युमेंट्स अपलोड केलेले आहेत आणि ज्या विद्यार्थ्यांनी चुकीच्या डॉक्युमेंट्स अपलोड केलेत त्या विद्यार्थ्यांना आहे ना अपलोड करण्यासाठी डेट काय दिलेली आहे? 27 मार्च 2025. 27 मार्चला तुम्हाला अपलोड करायचं आहे. 27 मार्चला ज्या विद्यार्थ्यांनी चुकीचे डॉक्युमेंट्स अपलोड केले असतील किंवा पावती अपलोड केली असेल अशा विद्यार्थ्यांनी. ओके, यानंतर पहा, प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट 31 मार्च 2025 ला लागणार आहे. ज्यावेळेस तुमचे डॉक्युमेंट्स सर्व क्लिअर होतात त्यानंतर 31 मार्चला तुमची प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागणार आहे. आलं लक्षात? गाईज, आत्ता सांगतो, नोट आहे का, BVSc वेटरनरीची काउन्सिलिंग ही थोडीशी स्ट्रिक्ट राहते, त्यामुळे तुम्हाला पावतीवरती ॲडमिशन होणार नाही. तुम्हाला सर्व डॉक्युमेंट्स हे क्लिअर लागतात, कारण की कमी सीट्स आहेत. टोटल 534 जागा असतात, आता फक्त 80 जागा आहेत. ज्या विद्यार्थ्यांकडे सर्व डॉक्युमेंट्स असतील आणि कट ऑफ मध्ये बसतात असे विद्यार्थी या कॉलेजला जॉईन होतील. ज्या विद्यार्थ्यांकडे पावती आहे वगैरे काही घेणार नाहीत. आता सांगतो, BVSc वेटरनरीची काउन्सिलिंग खूप म्हणजे खूप स्ट्रिक्ट असते. त्यांना विद्यार्थ्यांचं पडलेलं नसतं, त्यांचे डॉक्युमेंट्स इम्पॉर्टंट आहेत. डॉक्युमेंट्स क्लिअर असतील, स्कोअर चांगला असेल, विद्यार्थ्यांचं ॲडमिशन क्लिअर. ओके, आलं लक्षात? ठीक आहे. यानंतर पहा, if any grievance. आता समजा तुम्हाला काही चुकलं असेल किंवा काही प्रॉब्लेम आला असेल, ग्रीव्हियन्स टाकायचा असेल ॲप्लिकेशन बद्दल, तर तुम्हाला 1/4/2025ला ॲप्लिकेशनला टाकायचं आहे. ॲप्लिकेशन ज्या ज्या विद्यार्थ्यांनी भरलेलं आहे, किती? 1/4/2025ला त्या विद्यार्थ्यांना ग्रीव्हियन्स टाकायचं आहे. गाईज, आणखीन एक नोट यामध्ये, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी वेटरनरीसाठी फॉर्म भरलेला आहे, तुम्हाला सर्व अपडेट जे आहेत ना वेटरनरीतर्फे, नागपूर कॉलेजतर्फे तुम्हाला तुमच्या मेल ID वरती भेटत राहतात. काय म्हणतो तुम्हाला? Mail ID as well as तुमचा मोबाईल नंबरवरती. त्यामुळे तुम्ही जो मेल ID दिलेला आहे त्यावरती तुम्हाला वेटरनरीचे अपडेट भेटत राहतील. ठीक आहे, लक्षात? यानंतर पुढचं पहा, डिस्प्ले फायनल मेरिट लिस्ट. आता शेवटची जी यादी आहे, पहिलं प्रोव्हिजनल आली, आता शेवटची यादी कधी येणार आहे? 4/4/2025. शेवटची, जे विद्यार्थी सिलेक्ट होतील, ज्या विद्यार्थ्यांचे सर्व डॉक्युमेंट्स राईट राहतील, त्या विद्यार्थ्यांची यादी येणार आहे 4 तारखेला. आलं लक्षात? ठीक आहे. यानंतर पुढचं पहा, last date of CVC submission. ज्या विद्यार्थ्यांकडे 7/4/2025 पर्यंत CVC submission आहे, यामध्ये काय आहे? डॉक्युमेंट्स रिलेटेड, म्हणजे तुम्ही पावती जर अपलोड केली असेल तर तुम्हाला अपलोड करण्यासाठी शेवटची संधी राहील. जर तुम्ही सर्टिफिकेट अपलोड केलं तर ठीक, नाहीतर तुमचा फॉर्म हा रिजेक्ट केला जाईल, रिजेक्ट केला जाईल तुमचा फॉर्म. त्यामुळे जर डॉक्युमेंट्स असतील ते विद्यार्थी 100% प्रोसेसमध्ये राहतील. जे पावतीनुसार ॲडमिशन करत असतील, पावत्यावरती तुम्ही रजिस्ट्रेशन केलं असेल, तुमचं ॲडमिशन कॅन्सल होणार, तुमचा फॉर्म रिजेक्ट होईल, तुम्ही ऑप्शन फॉर्म भरू शकणार नाहीये. आलं लक्षात? ठीक आहे. यानंतर पुढचं पहा. सो गाईज, यानंतर काय पाहणार आहोत आपण? राऊंडबद्दल आपण इन्फॉर्मेशन पाहणार आहोत, तर थोडंसं लक्ष द्या. डेट्स इम्पॉर्टंट आहेत, स्टेट कोटा काय आहे, रिजन कोटा काय आहे ते क्लिअरली पहा. ठीक आहे. सो गाईज, यामध्ये पहिला राऊंड जो आहे रिजन कोट्याचा म्हणजे 70%चा, तो 8/4/2025 ला होणार आहे. त्यानंतर फर्स्ट राऊंड स्टेट कोट्याचा तो आहे 30% कोट्या, 30%. यामध्ये 9/4/2025 म्हणजे 8 तारखेला रिजन कोटा आणि 9 तारखेला स्टेट कोटा. तुम्हाला फक्त 1 घंटाच भेटेल. 10 ते 11च्या दरम्यान तुम्हाला व्हेरीफाय करायचे आहे तुमचे सगळे डॉक्युमेंट्स. आलं लक्षात? रिपोर्टिंग टाइम हा असेल तुमचा, हा तुम्हाला 8-9 ला जावं लागेल, आता सांगतो तुम्हाला. आणि ऑल स्टुडंट जे मेरिट लिस्टमध्ये आहेत ते एलिजिबल राहतील. ऑल स्टुडंट जे फायनल मेरिट लिस्ट येईल ना, त्यामध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांचं नाव आहे ते विद्यार्थी या कॉलेजसाठी एलिजिबल राहतील. ठीक आहे, या राऊंडसाठी. यानंतर सेकंड राऊंड पहा, रिजन कोटा 70% 12/4/2025 आणि सेकंड राऊंडचा स्टेट कोटा 30%चा 13/4/2025. हा सेकंड राऊंडचा स्टेट कोटा आहे. सेम 10 ते 11चा रिपोर्टिंग टाइम राहील तुमचा आणि ऑल स्टुडंट जे मेरिट लिस्ट मध्ये आलेले आहेत. आलं लक्षात? ठीक आहे. यानंतर शेवटचं पहा, थर्ड राऊंड बोथ कोटा म्हणजे स्टेट कोटा पण रिजन कोटा पण, जर जागा शिल्लक राहिल्या तर तिसरा राऊंड होईल, तो देखील 16/4/2025 ला आणि सेम टायमिंग राहील रिपोर्टिंग टाइमचा तुमचा सेम टायमिंग राहील. रिपोर्टिंग तुम्हाला द्यायची असेल म्हणजे तुम्हाला आहे ना एक साधारणतः 8, 9, 10ला त्या कॉलेज, 10पर्यंत त्या कॉलेजला तुम्हाला हजर राहावं लागेल. आलं लक्षात? ठीक आहे, समजलं तुम्हाला? आता काही नोट्स आहेत, मी ते क्लिअर करतो तुम्हाला. ठीक आहे. First, all merit list student physically. आता ज्या ज्या विद्यार्थ्यांचे व्हेरिफिकेशन सर्व क्लिअर झाले, फायनल लिस्टमध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांचं नाव आलेलं आहे अशा विद्यार्थ्यांना नागपूरच्या कॉलेजला अवेलेबल राहायचं आहे सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट्स घेऊन. आता सांगतो तुम्हाला, सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट्स घेऊन तुमच्या डेट्सनुसार, तुम्ही डेट्स ह्या इम्पॉर्टंट आहेत, त्या नोटिफाय करा, म्हणजे तुम्ही लक्षात ठेवा डेट्स, स्टेट कोटा कोण कोण आहे आणि रिजन कोटा कोणते आहेत. ठीक आहे, ते पण सर्व डॉक्युमेंट्स घेऊन तुम्हाला हजर राहायचं आहे. पुढची नोट पहा. If BMS, BHMS, BDS any course, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी कोणत्याही कोर्सला ऍडमिशन घेतलेलं आहे 2024ला आणि ते विद्यार्थी या कॉलेजसाठी पार्टिसिपेट करत आहेत, या कॉलेजसाठी अकोल्याच्या, तर त्या विद्यार्थ्यांनी फॉर्म जर भरला असेल आणि तुमचे सर्व डॉक्युमेंट्स तुमच्या BMS, BHMS कोणत्या पण कॉलेजला असतील तर त्या विद्यार्थ्यांना फक्त आणि फक्त कॉलेजकडून तुम्हाला बोनाफाईड घ्यायचं आहे. कॉलेजकडून तुम्हाला बोनाफाईड घ्यायचं आहे. ज्या तुम्ही कॉलेजमध्ये शिकत आहात त्या कॉलेजमधून तुम्हाला ऍडमिशनसाठी बोनाफाईड घ्यायचा आहे. बोनाफाईड घेऊन जाऊन तुम्ही या कॉलेजला ऍडमिशन करू शकता. ठीक आहे, त्यानंतर पुढची नोट पहा. If any course student, आता तुम्हाला ज्या ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज भेटलेलं आहे BMS, BHMS, BDF आणि अशा विद्यार्थ्यांना कॉलेज जर अलॉट झालं, कॉलेज जर हे भेटलं तर त्यांना आहे ना एक साधारणतः 4.5 वर्षाची पेनल्टी पे करावी लागेल ॲज पर ओपनच्या हिशोब, ओपननुसार, ओपनच्या कॅटेगरीनुसार. तुमची कॅटेगरी बरी जरी असेल, तुमची तयारी असेल तर तुम्ही पे करा आणि अकोलाचं गव्हर्नमेंटचं कॉलेज वेटरनरीचं जॉईन करा, नसेल तर स्किप करा, काही प्रॉब्लेम नाही येणार तुम्हाला. ठीक आहे, यानंतर पुढचं पहा. Expected Akola veterinary college category wise cut off कोणता, 70%चा म्हणजेच रिजन कोट्याचा कट ऑफ एक्सपेक्टेड काय आहे कॅटेगरी वाईज पहा. ठीक आहे, फर्स्ट ओपनसाठी 451 प्लस, SC 383 plus, SC 383 plus, ST 215 plus, VJ 438 plus, NT1 443 plus, NT2 459 plus, NT3 467 plus, OBC oblique SBC 448 plus, SEBC 402 plus जी की नवीन कॅटेगरी आलेली आहे, आणि EWS 462 plus. हा आहे 70% म्हणजेच रिजन कोट्याचा राऊंड, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांची 12वी त्या 11 डिस्ट्रिक्टमध्ये झालेली आहे. ठीक आहे, आता यानंतर काय आहे, expected Akola veterinary college cut off कोणता, 30%चा, तो देखील आहे स्टेट कोट्याचा. यामध्ये काही कसं आहे माहितीये का, इच कॅटेगरी, आता वरचा जो कट ऑफ आहे, यामध्ये तुम्हाला 15 ते 25 मार्क मायनस ऍड करायचे. किती, 15 ते 25 मार्क ऍड करायचे आणि तो कट ऑफ तुमचा राहील 30%साठी, कारण की 30%चा कट ऑफ 15 ते 20 मार्कांनी हाय राहतो 30%साठी. आलं लक्षात? समजलं तुम्हाला आपण काय डिस्कस केलं वेटरनरीबद्दल? आता काही BAMSचे जे 2 नवीन कॉलेज आलेले आहेत त्याबद्दल तुम्हाला इन्फॉर्मेशन मी फक्त आणि फक्त व्हॉट्सअपवरती देईल. तर तुम्ही व्हॉट्सअपवरती मेसेज करा आणि कॉलेजची प्रोसेस काय आहे, कशी आहे ते तुम्हाला सांगेल. लवकरच 2 दिवसात अपडेट येईल, मी ते ऑफिशियल पण सांगेल तुम्हाला. ठीक आहे, पण जस्ट चर्चा सुरू झालेली आहे हे सांगा म्हणलं तुम्हाला, इन्फॉर्मेशन मी दिलेली आहे. ठीक आहे, आता शेवटचं पहा गाईज, नोट हा पुढची गोष्ट, if student registration. आता ज्या ज्या विद्यार्थ्यांनी अकोल्याच्या कॉलेजला रजिस्ट्रेशन केलेलं आहे अशा विद्यार्थ्यांना कंपल्सरी नाहीये तुम्हाला जायचंच आहे नागपूरला. जे विद्यार्थी इंटरेस्टेड आहेत त्याच विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी जायचं आहे सर्व डॉक्युमेंट्स घेऊन. आता काही विद्यार्थ्यांना वाटतं सर आम्ही फॉर्म भरला आम्ही जायचं का, आणि तुम्हाला करायचं नसेल वेटरनरी तर जायची गरज नाही, पण तुम्हाला इंटरेस्ट असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी हजर राहावंच लागेल, कारण की ही सर्व प्रोसेस जे आहे ते फिजिकली असेल. ठीक आहे, काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मला मेसेज करून डिस्कस करू शकता. काहीच मेसेज करा, खूप कॉल येत आहेत, कॉल उचलण्यात येणार नाहीये, त्यामुळे आत्ताच सांगतो तुम्हाला, खालच्या नंबरवरती मेसेज करा, व्हॉट्सअपवरती तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड होईल. आणि काय विचारायचं असेल कमेंटमध्ये विचारा, कट ऑफ किती राहील, कारण की एक साधारणतः पुढच्या 16 ते 16 तारखेपर्यंत तुम्हाला जर अकोला कॉलेज मिळवायचं असेल तर कॉन्टॅक्टमध्ये राहा. आलं लक्षात? ठीक आहे, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.